नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त अप्रतिम मराठी भाषण. बाबासाहेबांच्या कार्याला लागला रमाईचा हातभार, बाबासाहेबांच्या कार्याला लागला रमाईचा हातभार, म्हणूनच चालू शकले भीमराव देशाचा कारभार, म्हणूनच चालू शकले भीमराव देशाचा कारभार. गरिबीच्या संसारात दिली मोलाची साथ, गरिबीच्या संसारात दिली मोलाची साथ, संयमाने केली त्यांनी नेहमी संकटावर मात, संयमाने केली त्यांनी नेहमी संकटावर मात. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव समीक्षा गायकवाड आहे. आज त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त आपण येथे जमलो आहोत. माता रमाईंचा जन्म 7 फेब्रुवारी 1898 रोजी वणंद या गावी झाला. रमाईला अक्का नावाची एक मोठी बहीण, गौरा नावाची लहान बहीण व शंकर नावाचा लहान भाऊ होता. असे ते चार भावंडे होती. रमाईच्या आईचे नाव रुक्मिणी तर वडिलांचे नाव भिकू असे होते. बालवयातच रमाई यांच्या आई-वडिलांचे निधन झाले होते. त्यामुळे घराची सगळी जबाबदारी ही रमाईवर आली होती. रमाई या फार कष्टाळू, मेहनती व प्रेमळ होत्या. वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी रमाईचा विवाह भीमराव रामजी आंबेडकर यांच्याशी झाला.
रमाई बाबासाहेबांच्या मनाचा आधार व विसावा बनल्या होत्या. डॉ. बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्ययनात व्यत्यय येऊ नये म्हणून त्या राजगृहाच्या प्रवेशद्वारावर तासनतास बसून राहायच्या. बाबासाहेबांना कोणी भेटायला आल्यावर त्यांच्याशी तितक्याच अदबीने वागत. साहेब पुस्तकाच्या कोंडाळ्यात आहेत, नंतर भेटा, असे त्या म्हणत. भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनात, त्यांच्या थोर कार्यात सुशील, कर्तव्यदक्ष, त्यागमूर्ती, विनम्रतेची व शालीनतेची मूर्ती माता रमाई यांचा सिंहाचा वाटा होता. आयुष्यभर काबाड कष्ट करणाऱ्या रमाईचे शरीर थकले होते. अशातच बळावलेल्या आजारामुळे त्यांचे 27 मे 1935 रोजी निधन झाले. अशा या महान मातेला वंदन करून मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देते. जय भीम, जय भारत. धन्यवाद.